मरावं कोणाला वाटत नाही, पण मरण आल्याशिवाय राहत नाही. नाथ महाराज म्हणतात, घडी घडी काळ वाटयाची पाहे.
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 अजून किती आहे
अवकाश, अवकाश. अजून किती आहे अवकाश, अवकाश. घडी घडी काळ वाटयाची पाहे. अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश.
घडी घडी काळ वाटयाची पाहे. अजून किती आहे अवकाश, अजून
हे भगवान.
अवकाश, अजून किती आहे अवकाश. घडी घडी काळ वाटयाची पाहे, अजून किती आहे अवकाश. सांस रुक जाएगी चलते चलते, शमा बुझ जाएगी ढलते ढलते, दम निकल जाएगा रोशनी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. एक पल की जिंदगानी, एक रोज सबको जाना, बरसों के दो क्यों सोचे, एक पल का नहीं ठिकाना. मन है हरि का दर्पण, मन में इसे बसा ले, करके तू कर्म अच्छे, कुछ पुण्य धन कमा ले. कर दान और धर्म तू, प्रभु को अगर है पाना, बरसों के दो क्यों सोचे, एक पल का नहीं ठिकाना. हे कशाबद्दल चाललंय सगळं? मरण कोणाला आवडत नाही, पण मरण आल्याशिवाय राहत नाही. आता तुम्हाला जीवाच्या दोन आवडी सांगितल्या, कोणत्या कोणत्या बोला. पहिली आवड काय सांगितली? सत्ता. वा, असे श्रोते पाहिजे ऐकायला. 4 वाजता कीर्तन करेल. पहिली आवड काय? सत्ता. दुसरी आवड कोणती सांगितली? मला मरणच येऊ नये, ही प्रत्येकाची आवड. पण ऐका, मला जीवाची आवड सांगत बसायचं नाही जास्त तुम्हाला. हा? अरे, आणि तासभर.